गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
माथेरानमध्ये प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात ई-रिक्षा संख्या वाढण्याची गरज आहे, अशी मागणी पर्यटक आणि माथेरानकर करताना दिसून येत आहेत. मात्र राज्य सरकारकडून हवा तसा प्रतिसाद मिळत नाहीये. त्यामुळे माथेरानच्या पर्यटनावर मोठ्या प्रमाणात परिणाम होताना दिसून येतोय. सध्या माथेरानमध्ये ई-रिक्षा 20 आहेत. ही संख्या 74 पर्यंत वाढवण्यात यावी अशी मागणी माथेरानकर करतायत. तसेच तरुणांना सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगार संधी माथेरानमध्ये मिळणार आहे.
प्रकरणावर साधारणपणे?
त्या कोर्टाचे अगदी स्पष्ट आदेश आहेत की ह्या हात रिक्षा चालकांना ई रिक्षा देऊन त्यांचं पुनर्वसन करण्यात यावं आणि त्याची संपूर्ण जबाबदारी राज्य शासनाकडे आहे. त्यामुळे राज्य शासनाने ह्या बाबतीमध्ये गांभीर्याने या विषयावर लक्ष देऊन ह्या हात रिक्षा चालकांचं पुनर्वसन जी प्रक्रिया सुरू केली पाहिजे आणि प्रत्येकजण आपली स्वतःची ई रिक्षा खरेदी करणार आहे. त्यामुळे राज्य शासनावरती कोणत्या आर्थिक त्यांना त्यासाठी कोणती कर सोसावी लागणार नाही आहे.
कारण की आता बघा, आमच्या आजोबापासनं आम्ही या हातरिक्षाचाच आमचा व्यवसाय आहे आणि आम्ही 94 हातरिक्षा लायसन होल्डर आहोत आणि आता सध्या 94 पैकी 20 रिक्षा आम्हाला मॉनिटरिंग कमिटीने दिलेल्या आहेत आणि ह्या 20 रिक्षा अजून 74 आमचे जे हातरिक्षा माझ्यासारखे जे तरुण आहेत ते अजून हातरिक्षा जोडत आहेत, तर त्या 94 लोकांचं सुद्धा या ई रिक्षामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, जेणेकरून इथली पर्यटकांना चालना मिळेल आणि इथल्या गावातल्या आमच्यासारख्या माझ्यासारख्या तरुणांना रोजगार मिळेल. आणि ह्या 94 रिक्षामध्ये आमच्या सगळे अनुसूचित जाती जमातीचीच लोक सगळे आमचे आहेत त्याच्यामध्ये. आणि इथे अशी आम्हाला आता राज्य सरकारला आमची अशी विनंती आहे की लवकरात लवकर या ई रिक्षाचा मार्ग काढून आम्हाला हातरिक्षा मधून ई रिक्षामध्ये कन्वर्ट करून द्यावं आणि आमच्या रोजगाराला चालना मिळावी अशी आम्ही राज्य सरकारला विनंती करतो. आणि मग हे जे काही इथे जे गडगंज लोक आहेत ते आमच्या ह्या 20 रिक्षासुद्धा बंद करण्याच्या खोट्या चौकशा लावून आमच्यावरती खोटे ॲलिगेशन घेऊन सुप्रीम कोर्टाची दिशाभूल करून राज्य सरकारची दिशाभूल करून आमच्या या हातरिक्षा ई रिक्षा बंद करण्याच्या मार्गावर लागलेले आहेत. तरी या सरकारने याचा विचार करून आणि सुप्रीम कोर्टाने विचार करून आम्हाला आमच्या अजून 74 बांधवांना ई रिक्षा मिळावी एवढीच अपेक्षा राज्य सरकारला सांगतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, माथेरान.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.